काही छान तर्री सुटलेली आहे पहा. तुम्हाला वाटेल हा चिकनचा किंवा मटनचा रस्सा आहे, परंतु हा चिकन मटनचा रस्सा नसून अवघ्या 1 चमचा पिठापासनं बनवलेली झणझणीत अशी आमटी आहे. हीच आमटी कशी बनवायची हेच आज आपण बघणार आहोत. रेसिपीला लगेच सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण आमटीचा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. 1 चमचा यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आहे. एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. कांद्याला छान परतून घ्यायचा आहे. यावरती आता 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. याला देखील आपण छान परतून घ्यायचा आहे. इतपत कांदा परतून झाला की यावरती आपण अर्धा वाटी सुकं खोबरं घातलेलं आहे किसून. तुम्ही तुकडे करून देखील खोबरं इथे घालू शकता, परंतु किसून खोबरं घातलं की छान लगेच खरपूस असं भाजलं जातं. पाव चमचा इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ घातल्यामुळे रस्सा आपला मिळून येतो व एक प्रकारचा घट्टपणा रश्श्याला आपल्या येतो. इथे खरपूस असं हे सर्व व्यवस्थित भाजून झालेलं आहे. याला आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ व थंड झाल्याच्या नंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे व याची छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. 3 ते 4 चमचे यामध्ये तेल घातलेले आहे. तेल जरा जास्ती घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी यामध्ये घातलेली आहे. हे सर्व तडतडलं की यावरती मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. 5-6 कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत. कांदा इथे गुलाबीसर झालेला आहे. यावरती आपण वाटण घालू. तेल सुटेपर्यंत छान वाटण परतून घ्यायचं आहे. इथे वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता इथे वाटणाला तेल सुटलं की यावरती या स्टेजला 1 चमचा भरून बेसन पीठ घालायचं आहे. पोहे खाण्याचा हा चमचा आहे, तोच चमचा इथे वापरायचा आहे. आता छान गाठी न ठेवता हे पीठ सर्व या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे सर्व व्यवस्थित परतून झालं पाहिजे, म्हणजे बेसन पीठ छान खमंग भाजलं गेलं पाहिजे. आता याला तेल सुटलेलं आहे. यावरती आता आपण पावडर मसाले घालू. 1 चमचाभर घरगुती मसाला घातलेला आहे. पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घातलेला आहे. पाव चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे व अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची. यामुळे छान कलर येतो आमटीला. व्यवस्थित आता हे सर्व परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे.
इथे छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यावरती आपण एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आता टोमॅटो देखील व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. छान व्यवस्थित हे सर्व मसाले परतले गेले पाहिजेत. आता हे सर्व मसाले टोमॅटो छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसाला ते विसळून यामध्ये पाणी घातलेलं आहे. एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. पाणी यामध्ये थंडच घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं ढवळून घ्यायचं आहे. पाणी इथे गरम घालायचं नाही, कारण गरम पाण्यामुळं बेसन पिठाच्या लगेच गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे शक्यतो करून थंड पाण्याचा वापर करायचा आहे. छान मिसळून घ्यायचं आहे. यामध्ये आणखी एक ग्लासभर मी पाणी घातलेलं आहे. 2 ग्लास पाण्यासाठी 1 चमचा पोहे खाण्याचा बेसन पीठ घालायचा आहे. सुरुवातीला हे पातळच ठेवायचं आहे, कारण थंड झालं की हे घट्ट होत जातं. आता गॅस कमी करायचा व झाकून ठेवून याला 6 ते 7 मिनिटांसाठी शिजू द्यायचं, कारण बेसन पीठ चांगलं शिजलं गेलं पाहिजे. इथे 6 ते 7 मिनिटे झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आमटीला छान तर्री सुटलेली आहे. ज्वारी बाजरीची भाकर तुम्ही यामध्ये चुरून खाऊ शकता किंवा भातावर घेऊ शकता. अतिशय रुचकर अशी ही आमटी बनली जाते. तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती घालायची. आमटी इथे रेडी झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.